मैत्रिणींनो, जर appam बनवायचं म्हटलं तर अगदी पारंपरिक पद्धतीने डाळ तांदूळ भिजत घालून एक दिवस पूर्ण फर्मेंट करायचं, त्यानंतर appam बनवायचे. पण आजकालच्या या घाईघाईच्या जीवनामध्ये इतका वेळ कोणाकडे नसतो, त्यामुळं मी तुमच्यासाठी आज अगदी झटपट बनणारा appamची रेसिपी घेऊन आली आहे. ही रेसिपी करायला तुम्हाला बिलकुल पण डाळ तांदूळ भिजत घालायची गरज पडत नाही. अगदी घरची जिन्नस वापरूनच मस्त जाळीदार हा appam बनून तयार होतो. आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये आपण झिरो पर्सेंट ऑइलचा वापर केला आहे, त्यामुळं हंड्रेड पर्सेंट हेल्दी रेसिपी आज तुमच्यासाठीही ठरणार आहे. जर तुमच्या कुटुंबातलं कोणी जिमला जात असेल किंवा डाएटवर असेल त्यांच्यासाठी तर शंभर टक्के अगदी मस्त हेल्दी रेसिपीही ठरणार आहे. अगदी घरच्या साहित्यांनी आपण जाळीदार, स्पॉन्जी आणि तासनतास अगदी मऊसूत राहणारा हा appam तुम्हाला खूप आवडणार आहे. लहान मुलांनासुद्धा टिफिनमध्ये तुम्ही देऊ शकतात, आवडीने खातील. आणि सकाळच्या घाईमध्ये आपल्याकडे बिलकुल पण वेळ नसतो. ऑफिसला जाणाऱ्या काही माझ्या मैत्रिणी असतील त्यांच्यासाठी पण हा appam एकदम जबरदस्त ठरू शकतो, कारण की बनवायला मात्र बिलकुल पण वेळ लागत नाही. एक मिनिटामध्ये एक appam बनवून तयार होतो. म्हणजेच जर पंधरा मिनिटं तुम्ही दिले तर पंधरा appam तुमचे झटपट बनवून तयार होतील. इतका मस्त हा appam बनवून तयार होतो, तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवलं आहे. अगदी मऊसूत हा बनवून तयार होतो. तर चला वेळ वाया न घालवता मस्त रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला इथे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला रवा घालायचा आहे. रवा घातल्यामुळे अगदी मस्त हा जाळीदार आणि स्पॉन्जी तयार होतो, त्यामुळं इथं आपण रव्याचा वापर करणार आहोत. एक कप इथे रवा घातला आहे, तर त्याच मापाने आपल्याला एक कप याच्यामध्ये दही पण घालायचं आहे. दही घालण्याची प्रक्रिया कशी असते की आपण जर डाळ तांदूळ भिजत घालतो तर त्याच्यासाठी आपल्याला आंबवावं लागतं मिश्रण, पण ह्या प्रक्रियेमध्ये आपण अगदी झटपट बनवून तयार करणार आहोत, त्यामुळं दह्याचा वापर करणार आहोत. तर आपण एक कप रवा घातला, त्यानंतर एक कप आपण दही घातलं आणि सेम कपाने आपल्याला एक कप त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. मेजरमेंट तुम्ही लक्षात असू द्या. थोडीशी आपल्याला याच्यामध्ये साखर घालायची, म्हणजे थोडंसं जर आंबट दही असेल तर थोडं बॅलन्स करेल ते. मीठ घालूया, तर अर्धा चमचा इथे मीठ पण घालूया. सर्व जिन्नस आपल्याला दळतानाच घालायचे आहे, म्हणजेच आपण नंतर जेव्हा आपण हे बॅटर काढू त्याच्यामध्ये आपल्याला काहीच मिक्स करायची गरज पडणार नाही. तर झाकण लावून साधारण आपण एक मिनटं मिक्सरला छान असं स्मूथ पेस्ट करून घेऊया. मिश्रण तुम्ही लक्षात असू द्या कसं बनवायचं आहे की एक कप रवा, एक कप दही आणि एक कप तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. आणि हे बघा अशा पद्धतीने हे कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार होतं, तुम्हाला दाखवून देते. असं मीडियम जाडसर आपल्याला बॅटर ठेवायचं आहे. मिक्सरमध्ये आपण एक कप रवा, एक कप दही आणि एक कप पाणी घातलं. त्यानंतर आपल्याला बिलकुल पण एक्स्ट्रा पाणी घालायचं नाही आहे. इतक्या कन्सिस्टन्सीच्या बॅटरमध्ये तुमचे साधारण सात ते आठ मीडियम साईजचे appam बनवून तयार होतील. मुलांना जर सकाळच्या घाईमध्ये तुम्ही हे फटाफट बनवून दिलं तर नक्कीच आवडीने खातील, किंवा फॅमिलीमध्ये जर कोणी जिममध्ये जात असेल किंवा डाएटवरती असतील त्यांच्यासाठी अगदी मस्त ही रेसिपी ठरणार आहे. कारण आपण अगदी झिरो पर्सेंट ऑइलमध्ये, म्हणजेच आपण ह्या appam बनवण्यासाठी बिलकुल पण ऑइलचा वापर करणार नाही आहोत, त्यामुळं मस्त शंभर टक्के हेल्दी रेसिपी बनवून तयार होणार आहे. याला अगदी फ्लफी बनवण्यासाठी इथे मी इनो सॉल्ट घातलेला आहे.
इनो घातल्यानंतर जे बॅटर आहे आपल्याला एकाच डायरेक्शननी व्यवस्थितपणे फेटून घ्यायचं आहे. पहिल्यापेक्षा जी क्वांटिटी असते ती यावेळेस दुप्पट होते, म्हणजेच इनो घातल्यानंतर जे क्वांटिटी आहे ती डबल होते, फ्लफी होते, फुगून अशी वर येते. आता एका साईडला मी पॅन गरम करत ठेवला होता. एक पळी मी याच्यामध्ये बॅटर घालते. आपल्याला याला बिलकुल पण मिक्स करायचं नाही आहे, असं डायरेक्ट बॅटर टाकून द्यायचं, ते ऑटोमॅटिक असं साईडला पसरतं. थोडंसं वाटलं तर पॅन असा हलवून घ्यायचा. हे बघा, हळूहळू याच्यामध्ये जाळी पडायला तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता आपण याच्यामध्ये बिलकुल पण तेल घातलं नाही, डायरेक्ट आपण पॅनमध्ये हे बॅटर घालून appam बनायला सुरुवात केली आणि तुम्ही बघू शकता किती सारी जाळी याच्यामध्ये बनायला सुरुवात झाली आहे. साईडची जी किनारा आहे ती शिजायला पण सुरुवात झालेली आहे. हळूहळू पूर्णपणे हे शिजून तयार होतं. एका मिनिटामध्ये एक appam बनून तयार होतं, तुम्ही बघू शकतात. आणि बिलकुल पण खाली चिटकलं नाही आहे आणि किती सारी जाळी याच्यावरती आलेली आहे. झटपट बनवायची ही प्रक्रिया अगदी बेस्ट ठरते, त्यामुळं नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. अजून एक मी तुम्हाला appam बनवून दाखवते. तर परत आपल्याला पॅन गरम करून घ्यायचा. पॅन गरम करून झाल्यानंतर दोन पळ्या बॅटर आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आपल्याला याला पसरवायची गरज पडत नाही, कारण की बॅटर जे आहे ते मीडियम कन्सिस्टन्सीचं आहे, त्यामुळे आपोआप ते किनाऱ्यापर्यंत छान असं पसरतं. आणि बघा हळूहळू याला जाळी पण पडायला सुरू होते. अगदी मऊसूत हे appam बनून तयार होतात. सकाळच्या घाईमध्ये नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. टिफिनला पण भरपूर वेळ हे अगदी मऊसूत कापसासारखे सॉफ्ट राहतात. आणि लहान मुलांच्या बाबतीमध्ये काय होतं, रोज रोज भाजीपोळी टिफिनला दिली तर मुलं खाण्यासाठी खूप नाटक करतात. त्यामुळं असं काहीतरी वेगळं बनवून दिलं तर टिफिनही फिनिश होतो आणि हेल्दी रेसिपी असल्यामुळे आपलं खूप मोठं टेन्शन डोक्याचं दूर होऊन जातं. त्यामुळं अशी मस्त हेल्दी रेसिपी लहान मुलांना किंवा घरच्यांना खाऊ घाला आणि अगदी जाळीदार मस्त सॉफ्ट appam हा बनून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता एवढ्या बॅटरमध्ये इतके सारे appam मी बनवून तयार केले आहेत. जवळून मी तुम्हाला दाखवत आहे की बघा किती जाळी याच्यामध्ये आली आहे आणि बघा फीलच अगदी मऊ सॉफ्ट असा येतो. तुम्हाला दिसतच असणार की appam अगदी मऊ सॉफ्ट झालेला आहे. त्यासोबत तुम्ही नारळाची चटणी पण बनवून घरच्यांना सर्व करू शकतात, अगदी आवडीने खातील. आणि तेवढ्या क्वांटिटीमध्ये इतके सारे appam बनवून तयार झाले आहे, म्हणजे एक वाटी रव्यामध्ये आपले भरपूर सारे appam बनवून तयार होतात. पाठीमागून पण तुम्ही बघू शकतात मस्त जाळीदार हा appam बनवून तयार झालेला आहे. हे बघा अगदी सॉफ्ट मस्त मुलायम हा appam बनवून तयार होतो. टिफिनलासुद्धा देऊन बघा, नक्कीच शंभर टक्के कमेंट मुलं तुम्हाला घरी आल्यानंतर करतीलच. इतका सुंदर हा appam बनवून तयार होतो. तर मैत्रिणींनो, आशा करते की तुम्हाला ही रेसिपी खूप आवडली असेल. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटासुद्धा दाबा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी रेसिपीज अपलोड करीन त्यावेळेस तुम्हाला सर्वात आधी त्या रेसिपीज बघायला भेटेल. आणि भेटूया अशा मस्त रेसिपीसोबत. तुमची काळजी घ्या. Bye bye.